नमस्कार मुलांनो, विषय गणित, घटक, गुणाकार, उपघटक, चौकट पद्धतीने गुणाकार करणे, त्यालाच आपण लॅटिस पद्धत असं म्हणतो. मुलांनो, आपण गुणाकाराची उभी मांडणी, आडवी मांडणी, एक अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणणे याचा आपण अभ्यास केलेला आहे. आज आपण लॅटिस पद्धत म्हणजेच चौकट पद्धतीने गुणाकार कसा करायचा, त्याला इंग्रजी भाषेत लॅटिस पद्धत असं म्हणतात, त्याविषयी आता आपण अभ्यास करणार आहोत.
दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार चौकट पद्धत म्हणजेच लॅटिस पद्धतीने दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार कसा करायचा ते आज आपण बघूया. एक उदाहरण घेऊया, 43 गुणिले 25. मुलांना या ठिकाणी दोन संख्या दिलेल्या आहेत, एक आहे 43 आणि दुसरी आहे 25. चौकट पद्धत म्हणजेच लॅटिस पद्धतीचा गुणाकार करत असताना आपल्याला दिलेल्या संख्यांचे विस्तारित रूपात मांडणी करावी लागते. संख्यांची विस्तारित रूपात मांडणी करावी लागते. मग आता पहिली संख्या दिलेली आहे 43, तर 43 या संख्येची आपण विस्तारित रूपात मांडणी करूया. ते काय होईल मग? बरोबर 40 अधिक 3. दुसरी संख्या काय आहे? 25. 25 ची विस्तारित रूपात मांडणी काय होईल? 20 अधिक 5. आपण दोन्ही संख्यांचं विस्तारित रूपात मांडणी करून घेतलेली आहे. आता आपण या पद्धतीने एक चौकट घेतलं, दोन संख्यांचा चौकट पद्धतीत गुणाकार करायचा असेल, दोन संख्याने दोन संख्यांना गुणली तर 9 चौकट आपल्याला आखून घ्यावे लागतात. आता हे चौकट आखल्यानंतर वरचं पहिलं चौकट आहे त्याच्यामध्ये आपण गुणाकाराचं चिन्ह लिहूया आणि वरच्या दोन जे खाते आहेत त्याच्यामध्ये पहिली जी संख्या आहे 43 ती लिहूया. म्हणजे गुणाकाराच्या बाजूला जे चौकट आहे त्या ठिकाणी आपण 43 या संख्येतला 4 हा दशक आहे म्हणून तिथे लिहूया आपण 40 आणि त्याच्या बाजूला लिहूया 1 3. आणि डाव्या बाजूला गुणाकाराचं जे चिन्ह आहे त्याच्या डाव्या बाजूला उभ्या रकान्यामध्ये 25 या संख्येतील 20 हा दशक लिहूया अगोदर आणि त्याच्या खाली 5 हा एकक लिहूया. बघा, ह्या पद्धतीने आपण चौकटमध्ये गुणाकाराची मांडणी करून घेतली. म्हणजे 40 अधिक 3 म्हणजे 43 गुणिले 20 अधिक 5 म्हणजेच 25. आता आपण यांचा गुणाकार करूया. आता यांचा गुणाकार करताना काय करायचं, 4 गुलाबी रंगांचे खाते दिसत आहेत, बरोबर? मग ते महत्वाचं आहे, त्या खाते आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. आता बघूया, त्याच्यात आपण गुणाकार करूया. आता सुरुवातीला आपण अगोदर 5चा आणि 3चा गुणाकार करून घ्यायचा आहे आणि तो गुणाकार कुठे लिहायचा, या रकान्यामध्ये. आता 5चा पाढा आपल्याला 3पर्यंत म्हणायचा आहे. 5 1 5, 5 2 10, 5 3 15. आता पुढे 5 आणि 40 याचा गुणाकार करायचा आहे. बघा आपण मित्रांनो शून्याचा गुणाकार आपण शिकलो, अगोदर दशक आणि एकक याचा गुणाकार करून घ्यायचा आणि मग एकक स्थानी जर शून्य असेल तर तो शून्य त्या संख्येच्या बाजूला मांडायचा. मग आता आपण 4 दशक आणि 5, 4 दशक आणि 5 याचा गुणाकार करूया आणि त्याची मांडणी इथं करूया. बघा, 4 दशक आणि 5 किती झाले, 20 आणि उरलेला शून्य एकक या ठिकाणी आला, म्हणजे उत्तर आलं 200. आता पुढे 20 आणि 3 याचा गुणाकार करून या ठिकाणी मांडणी करूया. तसंच 3 आणि 20, 20 या संख्येमध्ये 2 हा दशक आहे म्हणून 2 आणि 3चा गुणाकार करूया. 2 3 6 आणि 20 या संख्येमध्ये एकक स्थानी शून्य आहे म्हणून 0. त्याच पद्धतीने 20 आणि 40 या दोन्ही संख्यांमध्ये एकक स्थानी 0 आहे म्हणून आपण काय शिकलो, दोन्ही दशकांचा अगोदर आपण गुणाकार करायचा. मग दोन्ही दशकांचा म्हणजे 20 या संख्येमध्ये 2 हा दशक आहे आणि 40 या संख्येमध्ये 4 हा दशक आहे, म्हणून 4 2 8, 2 या संख्येमध्ये 0 आहे तो ठेवला आणि 4 या संख्येमध्ये एकक स्थानी 0 आहे आपण तोही ठेवला. अशा पद्धतीने आपण 43 गुणिले 20 याचा गुणाकार चौकट पद्धतीमध्ये केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं मुलांनो, त्याच्या बाजूला एक उभी चौकट मांडून घ्यायची आहे आणि गुलाबी रंगामध्ये हे जे पांढऱ्या अक्षरामध्ये अक्षर दिसत आहेत ना, ते आपल्याला या ठिकाणी आता मांडायचे बेरजेच्या रूपामध्ये. अगोदर आपण 800 ही संख्या मांडूया, 800 अधिक पुन्हा 200 ही संख्या मांडूया, अधिक पुन्हा 60 ही संख्या मांडूया, अधिक पुन्हा 15 ही संख्या मांडूया, बरोबर. अशा पद्धतीने आपल्याला उतरत्या क्रमामध्ये ही संख्या मांडून घ्यायची. अगोदर मोठी, नंतर त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान आणि त्याच्यापेक्षा लहान. एककाच्या खाली एकक आलेले आहेत, दशकाच्या खाली दशक आलेले आहेत आणि शतकाच्या खाली शतक आलेले आहेत. आता आपण यांची बेरीज करूया. 0 अधिक 0 अधिक 0 अधिक 5 बरोबर 5. तर दशकाची 0 अधिक 0 अधिक 6, 6 अधिक 1 7, दशक 7 आणि शतक 8 अधिक 2. खाली दोन संख्यांमध्ये फक्त दशकच आहे, या ठिकाणी शतक नाही, म्हणून 8 आणि 2 10 झाले, म्हणून आपण या ठिकाणी लिहूया 10. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी लॅटिस पद्धतीचा गुणाकार केला. आता तुमच्यासाठी स्वाध्याय आहे मुलांनो, बरं का मुलांनो. आता हा स्वाध्याय तुम्हाला शोधायचा आहे ना. या ठिकाणी लॅटिस पद्धतीने गुणाकाराची मांडणी करून दिलेली आहे. आता उत्तर तुम्हाला शोधायचे आहेत. शोधणार ना मग?